वन्य प्राण्यांकडून कापूस पिकाचं नुकसान, शेतकरी हवालदिल. सोयगाव तालुक्यातील नांदगाव शिवारात शेतकऱ्यांवर दुहेरी संकट कोसळलं आहे. एकीकडे पावसाच्या अनियमिततेमुळे पीक संकटात सापडले, तर दुसरीकडे वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानामुळे शेतकऱ्याचं आर्थिक कंबरडं मोडू लागलंय. नांदगाव तांडा परिसरातील गट क्रमांक एकशे दोन मध्ये शेतकरी शिवलाल हंसराज चव्हाण यांच्या शेतात कापूस पीक लावण्यात आले होते. मात्र सतत येणाऱ्या निळगाई, डुकरं आणि इतर वन्य प्राण्यांनी कापसांची झाडं उद्ध्वस्त केली असून यामुळे उत्पादनात मोठ्या घटीची शक्यता निर्माण झाली आहे. या नुकसानामुळे शिवलाल चव्हाण यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला असून आगामी शेती हंगामही अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांनी वन विभाग व महसूल प्रशासनाकडे त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पावसाअभावी आणि वन्य प्राण्यांच्या धाडीमुळे शेतकरी मुळापासून हादरले आहेत. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी जोरदार मागणी आहे. जी एस नाईन मराठीसाठी सोयगाव प्रतिनिधी शेरू शेख यांचा रिपोर्ट.